महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य वदावे बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे. नमस्कार. माजी मंत्री महादेव जानकरांना महाराष्ट्र शासनाने त्वरित सुरक्षा द्यावी, राष्ट्रीय समाज पक्ष बालाजीदादा पवार पुणे शहराध्यक्षांची मागणी. माननीय कॅबिनेट मंत्री महादेव जानकर साहेब यांच्या नावे शिवीगाळ केल्याप्रकरणी सहकारनगर पोलीस स्टेशन येथे FIR दाखल झाला असून तेथे स्वतः जानकर साहेबांनी सहकारनगर पोलीस स्टेशनला कॉल करून योग्य ती कारवाई करण्यात यावी असे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत.
नमस्कार, मी बालाजी पवार, पुणे शहराध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष. जसं की काल परवा मी जेव्हा संध्याकाळी 11 वाजता के के मार्केट चौक, धनकवडी, बालाजीनगर इथनं जात असताना माझ्याकडे चारचाकी गाडी होती. त्यावेळेस महादेव जानकरांचं जे माझ्या गाडीवरती स्टिकर आहे ते स्टिकर बघून एक अज्ञात व्यक्ती आले व त्यांनी महादेव जानकरांच्या नावाने, जानकर साहेबांच्या नावाने आरवेच्या भाषेमध्ये शिवीगाळ केली, आई बहिणीवरती शिव्या घातल्या व धमकी दिली की महादेव जानकरांना आम्ही बघून घेऊ. तसेच मलाही धमकी दिली की तुलाही बघून घेऊ आम्ही, आणि त्यातून ते पळ काढला. त्यांचा मी थोडा पाठलाग केला, परंतु ते काही सापडलेले नाहीत. तरी माझी सर्व राष्ट्रीय समाज पक्षाच्या महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी असतील, सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण या गोष्टीचा निषेध करावा. मी आज सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे येथे जाऊन FIR दाखल केलेले आहे, त्याचे CCTV footage मिळाले आहेत. परंतु माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्या व्यक्तीचा हेतू काय होता, महादेव जानकरांबद्दल ते एवढ्या त्याच्या मनामध्ये राग का होता, किंवा महादेव जानकरांना त्यांचं काय, महादेव जानकरांना नेमकं त्याला एवढा तिरस्कार काय येतो महादेव जानकरांचा, तर धमकी का दिली? तर महाराष्ट्र शासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्यावी व मलाही त्यांनी जी धमकी दिलेली आहे त्याबद्दलही महाराष्ट्र शासन असेल, पुणे कमिशनर ऑफिस असेल, यांनी पण त्या गोष्टीचा छडा लावावा व त्याला त्वरित अटक करावी. तसेच माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, त्वरित माननीय मंत्री महादेव जानकर साहेबाला प्रोटेक्शन द्यावे, कारण महादेव जानकर साहेब हे सर्व एकटे फिरणारे व्यक्ती आहेत, कुठे त्यांना बॉडीगार्ड नसतो. तरी माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये महादेव जानकर साहेबांना प्रोटेक्शन द्यावं, पोलीस प्रोटेक्शन द्यावं व आरोपी जे आहेत त्या आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी. धन्यवाद.